छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना सामूहिक अभिवादन. कर्मचाऱ्यांच्या व गरीब होतकरू पाल्यांच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे करण्यात आले वाटप. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पस्तीसाव्या जयंती उत्सव समितीच्या वतीने म्हाडा कर्मचारी यांच्या वतीने नऊ पाच दोन हजार चोवीस रोजी म्हाडा प्रांगणात छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची सामूहिक जयंती खूप मोठ्या उत्साहामध्ये साजरी करण्यात आली. सकाळी या तिन्ही महामानवांना पुष्पांजली अर्पण करण्यात आली. दुपारी कर्मचाऱ्यांच्या पाल्यांना वह्या व म्हाडाच्या वतीने कर्मचाऱ्यांच्या वतीने सांस्कृतिक कार्यक्रम करण्यात आला. त्यानंतर महामानवांना माननीय संजीव जयस्वाल, उपाध्यक्ष तथा मुख्य कार्यकारी अधिकारी म्हाडा यांच्या अ, प्राध्यापक विक्रमसिंह मगर, इतिहास अभ्यासक यांनी आदरांजली पर मार्गदर्शन केले. यावेळी मिलिंद बोरीकर, मुख्य कार्यकारी अधिकारी मुं- मुंबई, माननीय धीरज कुमार पंदरीकर, मुख्य अभियंता, माननीय राजकुमार सागर, सचिव म्हाडा, माननीय अनिल वानखेडे, उप मुख्य कार्यकारी अधिकारी म्हाडा, माननीय रवींद्र पा पाटील, मुख्य अधिकारी मुंबई झोपडपट्टी सुधार मंडळ, माननीय मारुती मोरे, मुख्य अधिकारी कोकण मंडळ, माननीय उपेश उमेश वाघ, सह मुख्य अधिकारी मुंबई आदी जणांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या तिन्ही महामानवांची जयंती साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मधुकर विचारे हे होते. तर यावेळी सोनाली पाटील यांनी बाई तुम्ही वाड्यातून जा हे विनोदी कथानाटक सादरीकरण केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन एस के भंडारे यांनी केले, तर सरचिटणीस संयुक्त जमिती समिती यांनी केले. आभार शेवटी दिगंबर नाईक यांनी मानले. या कार्यक्रमास म्हाडा अधिकारी, कर्मचारी यांच्याबरोबर त्यांचे कुटुंबीय, बांद्रा परिसरातील जनता, नागरिक मोठ्या उपस्थित प्रमाणात मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.